ही ब्रह्मपूजा महाविष्णुपूजा शिवशंकरांची असे शक्तिपूजा. दही दूध शुद्धोदकाने तयाला पंचामृत स्नान घालू प्रभूला. वीणा तू ताऱ्या किती वाजताती, शंखादिवाद्ये पहा गर्जताती. म्हणती नगारे गुरुदेव दत्त, श्री दत्त जय दत्त स्वामी समर्थ. प्रत्यक्ष गंगा जलकुंभी आली, श्री दत्त स्वामींसी स्नान घाली. महासिद्ध आले पदतीर्थ घ्याया, महिमा तयांचा कळेना जगाया. हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ.
कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहज जाळीला. दया क्षमा शांती या उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाश स्वरूप, स्वयंप्रकाश स्वरूप स्वामी देखली मूर्ती. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहज जाळीला. आनंदाने भावे कर्पूर आरती केली, स्वामींना आरती केली. निज आनंदितनु, निज आनंदितनु स्वामी पायी अर्पियली. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहज जाळीला. मी तू पण काजळ काजळी केली, स्वामींना काजळी केली. पंचतत्व भाव, पंचतत्व भाव स्वामी पायी अर्पियला. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहज जाळीला. प्रेमे भाव भौतुके नैवेद्य केला, स्वामींनी नैवेद्य केला. तन्मन अर्पण करुणी, तन्मन अर्पण करुणी स्वामी तुझ दावियला. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहज जाळीला. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद व लाईक करा, सबस्क्राईब करत रहा. श्री स्वामी समर्थ.